राजूरकर साहेब, स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा, राज्यसभा मिळणार अशी चर्चा एकंदरीत तुमचं, तुम्ही सावली म्हणून त्यांच्यासोबत नेहमी वा वावरता अशोक चव्हाणांसोबत, नेमकं काय झालंय?
काही आमदार आहेत.
बघूयात ना आता, आज संध्याकाळी समजतं काय काय.
म्हणजे होणार?
काय माहिती नाही.
म्हणजे होणार?
भूमिका अशोक चव्हाण साहब ने जो भूमिका ली है, कई कांग्रेस के एम एल ए को उसका समर्थन है, ये बात सही है?
काहीच माहिती नाही. पता नहीं, उनको मालूम, उनसे पूछ लीजिए.
मैं आपके सरकारी आमदार है, उनसे मुझे कल बातचीत हुई आपकी?
बातचीत किसी से नहीं हुई है.
सगळ्या अगोदरच बातचीत झाल्यात का?
अरे बोलते ना भाई, सर, कांग्रेस मध्ये ऑल is not वेल ऐसा बोल सकते हैं?
बिलकुल.
पूर्ण वाक्यात बोला सर, पूर्ण वाक्यात बोला.
सोडण्यामागचं कारण काय सांगू शकता?
प्रदेश अध्यक्षांचा त्रास आहे का? कोणाचा त्रास होतो?
त्रास म्हणून नाही, पण तिथं काही काहीच नाही आहे तिथं. म्हणजे पूर्ण काय कोणत्याच गोष्टीचा तारतम्य राहिलेलं नाही.
नाना पटोले यांच्यामुळे कुठेतरी नाराजी आहे का नाना पटोलेंमुळे?
नाराजी अनेक वेळा नाना
त्यांच्याबद्दल सर्व आमदारांची खूप नाराजी आहे.
कोणामुळे?
नाना पटोलेंचं नाव घेऊन लोकांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं मग जे काय याद्या वगैरे जाहीर झाल्या त्याच्यामध्ये असे लोकांना निवडले त्यांनी, नाना पटोलेंनी त्यांची यादी केलेली आहे. त्यामध्ये जे आपल्या इलेक्शनमध्ये प्रभाग प्रभागामध्ये पडलेले आहेत अशा लोकांना त्यांनी त्यांनी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे आणि जे लोक लोकांमधून निवडून येतात आमदार लोक, अशा लोकांना बाहेर ठेवलेलं आहे. नागपूरच्याच आमदारांनी मला सांगितलं.
राजूरकर साहेब, एकंदरीत आपण बघ- बघतोय ज्याप्रमाणे नाराजी एकंदरीत दिसते, तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवर विषय ठेवला नाही का किंवा काय एकंदरीत या अनुषंगानं सांगाल?
साहेबांनी विषय ठेवला होता.
वारंवार सांगून पक्षश्रेष्ठीला ऐकलं जात नव्हतं, त्यामुळे हा फटका म्हणायचा का काँग्रेसला?
मी आता साहेब बोलतील तुम्हाला सगळ्यांना पूर्ण, आता प्रेस कॉन्फरन्स आहे.
ठीक आहे.
नाही, तुमच्यासोबत काही मन की बात केली का अशोक चव्हाणांनी?
मन की बात काय, आम्ही सोबतच आहोत त्यांच्या.
ठीक आहे.